द्या व सर्वांना सर्व जनतेस 10,000 रुपये पेन्शन द्या. अंदा दर्जा द्या. राशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करा. शालेय पोषण आहार कामगारांच्या मानधनात 1000 रुपये वाढ, तात्काळ मानधन द्या. शालेय पोषण आहार कामगारांना 10 वर्षाऐवजी 12 महिन्याचे मानधन द्या. आशाचे मागील 6 महिन्याचे थकीत मानधन द्या. कोविड भत्ता 6,000 रुपये द्या. मागील 2 वर्षापासूनचे आरोग्य वर्गणीचे थकीत मानधन द्या. घरेलू कामगार कल्याणकारी मंडळाने घरेलू कामगाराच्या पहिल्या 2 मुलांना शिष्यवृत्ती व मयत कामगारांना वारसा 10,000 रुपये द्यावे. सरकारने बांधकाम कामगारासाठी जाहीर केलेले 2 महिन्याच्या आत द्यावी. कसत असलेले गायरानधारकाचे असलेली गायरान जमिनी शेतमजुरांच्या नावे करा. भूमिहीन शेतमजुरांना तात्काळ राशन द्या. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर आधारित शेतीमालाला हमीभाव द्या. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या. शक्तीपीठ महामार्ग बंद करा. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा.
या ठिकाणी वेगवेगळ्या मागण्या घेऊन या ठिकाणचा हा मोर्चा उपजिल्हाधिकारी कार्यालयावर या ठिकाणी निघतोय. 500 रुपयाचं दिवाळी बोनस तात्काळ द्या. गायरानात बांधलेली 30 वर्षापासूनची या ठिकाणी सिरसाळे या ठिकाणची गायरानातली घरं आणि जमिनी.
चार श्रमसंहिता रद्द करा. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. जनसुरक्षा विधेयक मागे घ्या. सर्वांना पेन्शन 10,000 मिळालेच पाहिजे. अंगणवाडी शालेय पोषण आहार कामगारांना त्यांचे मानधन मिळालेच पाहिजे. प्राधान्याने सर्व आशा व कामगारांना प्राधान्य घरकुल मिळालेच पाहिजे. आशाचे मागील 6 महिन्याचे थकीत मानधन द्या. कोविड काळातील भत्ता आशांना मिळालाच पाहिजे. सर्व बांधकाम कामगारांना जाहीर केलेले 5,000 रुपये दिवाळी बोनस मिळालेच पाहिजे.
बांधकाम कामगारांना मिळणारी लाभाची रक्कम 2 महिन्याच्या आत मिळालीच पाहिजे. भूमिहीन शेतमजुरांना तात्काळ रेशन द्या. शेतकऱ्यांना उत्पादन खर्चावर शेतीमालाला हमीभाव द्या. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या. शक्तीपीठ महामार्ग बंद करा. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा.
बांधकाम कामगारांना दिवाळी बोनस जाहीर झालेले मिळालंच पाहिजे.
सर्व वृद्धजनते 6,000 रुपये पेन्शन मिळालंच पाहिजे.
घरेलू कामगारांना
चार श्रमसंहिता रद्द करा.
mbnews.
सार्वजनिक उद्योगाचे खाजगीकरण रद्द करा. अंगणवाडी पोषण आहार राशन व्यवस्थेचे सार्वत्रिकरण करा. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा द्या. परळी येथील उपजिल्हाधिकारी कार्यालयावर कामगार संघटना व किसान सभा शेतमजूर युनियनचा
बोला बोला.
प्रमुख मागण्या म्हणून शक्तीपीठ महामार्ग बंद करा. शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप करा. सर्व वृद्ध जनतेस 6,000 रुपये.